खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी LIC. Mobile number 9422419903, 8208096716.
माजी नगरसेवक उत्तम कदम यांची भाजप पक्षात घर वापसी. भाजप नेते शरद जंगठे यांच्या प्रयत्नांना आले यश. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले कार्य, जनसेवेसाठी कल्याणकारी योजना राबवत आहेत. सर्वसामान्य जनता, शेतकरी व कष्टकरींसाठी हाती घेतलेले निर्णय व भारतीय संस्कृतीचे संवर्धन असे परोपकारी कार्य पाहून आज अनेक पक्षातील कार्यकर्ते व नेते भाजप पक्षात थेट प्रवेश करत आहेत. निपाणी आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी विकास कामातून निपाणी व चिकोडी लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधलेला आहे. याची दखल घेऊन बोरगाव येथील माजी नगरसेवक उत्तम कदम यांनी भाजप पक्षात आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केलाय. त्यामुळे बोरगाव येथे भाजप पक्षाला एकंदरच हत्तीचं बळ प्राप्त झालेलं दिसून येत आहे. चिकोडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष बदलाचे वारे मोठ्या प्रमाणात वाहत असल्याचं दिसून येत आहे. चिकोडी येथे झालेल्या भाजपच्या कार्यक्रमात दलित समाजाचे कार्यकर्ते अजित कांबळे व माळी समाजाचे कार्यकर्ते अमित माळी यांनी भाजप नेते व केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केलाय. शिवाय बोरगाव येथे भाजप प्रचार शुभारंभाच्या वेळी मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व स्फूर्ती युवक मंडळाचे आधारस्तंभ बबन रेंदाळे यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षात प्रवेश केलाय. बोरगाव येथील कालीगेटचे प्रमुख इलाई कापसे व त्यांचे सहकारी यांनी वहिनींनी स्कार्फ लावून भाजपात प्रवेश केल्याचे सांगितले. याच एकसंबा येथे झालेल्या अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचार कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री व विद्यमान विजापूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या हस्ते बोरगाव येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते व माजी नगरसेवक उत्तम अण्णासाहेब कदम यांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. अण्णा वहिनी यांनी निपाणीनंतर बोरगाव इथे जास्तीत जास्त विकास निधी आणून भागाचा विकास केलाय. शिवाय बोरगाव येथील भाजप नेते हाल शुगर सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रयत्नांमुळे आज बोरगाव शहरातील अनेक कार्यकर्त्यांचा भाजप पक्षात प्रवेशाचा जोर धरलेला आहे. येणाऱ्या 7 मेच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना बोरगावमधून प्रचंड मताधिक्य मिळणार यात तिळमात्र शंका नाही. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.